ह्या शेतकरीत शिदोडचे यांनी ऊस बी ह्याच्यात लावला आहे, गहू केला आहे, वाटाणा केला आहे, परत जवस केलं आहे. आता एक भाकर टाकली आणि त्याला पाच चार पाच जण खायला बसलेत, बरोबर आहे. तरी या आपल्या खताची ताकद आहे. ते ऊसाची क्वालिटी एकदम कलर फिलर छान आहे आणि गहू तर नंबर एकच आहे. असा गहू तर कोणाला दिसतच नाही. तर आपण ह्याला कसं कसं ह्याला केलं आहे, म्हणजे दोन पोते टाकलं होतं ना, दोन पोते आर पी एस एक लिटर आणि सॉईल गार्ड अर्धा लिटर ह्याला टाकले लावणीच टायमाला.
हा. हो हो. लावणीच टाईम.
किती दिवस झाले ह्याला?
दोन महिने झाले.
दोन महिने झालं.
हां, त्याच्यावर गव्हाला फक्त युरिया टाकला होता एक पोतं.
गव्हाला युरिया टाकला होता.
हा.
आता युरियाचं प्रमाण बघा, ह्याने लय कमी सांगितलेलं आहे, पण आप शेतकरी काना कमी युरिया टाकतात. युरियाने काय होतं आहे, जमिनीत जे जीवाणूची संख्या नाही ती मारली जाते.
कमी होत.
तर अशा पद्धतीने यांचा गहू, ऊस,
जवस,
जवस, परत घ्याव काय म्हणते त्याला, हे केलं आहे वाटाणा, म्हणजे भरपूर पिकं केलेत.
वाटाणे.
तरी एवढं असून बी याच्यामध्ये ऊसाची क्वालिटी चांगली. आता हे पनाटी कलर एकदम कलर राहणं महत्त्वाचं असतो बघा, नाहीतर गहू लावला ना तर ऊसाला सुधारून देत नाही.
हा. हम्म.
आज हे सगळं गोंधळच केला ना ह्याच्यात, तरी पण चांगली क्वालिटी ऊसाची. तुम्हाला समाधान वाटतं का ह्याच्यावर? तुम्ही तर गेल्या वर्षी वापरलं होतं, तुम्हाला त्याचा अनुभव आला आहे.
हो. हो.
मग शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे की नाही?
नाही, वापरायला पाहिजे, वापरायला पाहिजे.
हां, वापरायला पाहिजे ना.
हम्म.
तर असा गहू सगळेच पिकं चांगले आले त्यांचे.
हम्म.
काय ते खताची ताकद आहे, खताची R P S, soil guard, एकदम प्लॉटचे प्लॉट बसला उगं. आता ह्याला गव्हाला एक स्प्रे आहे, ह्याला दोन पोते आपलं ग्रो ग्रो प्रोम आणि ह्याला सॉईल गार्ड आणि आर पी एस एकदा खालून टाकून द्या ह्याला.
हम्म.
माझा गहू निघन, नंतर ऊसाला ताकद भेटन.
हम्म.
समाधान आहेत का तुम्ही ह्याच्यावर?
हो.
समाधान आहेत ना?
हो.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
ज्ञानेश्वर घुमरे, शिदोड.
ज्ञानेश्वर घुमरे, शिदोड. धन्यवाद चांगला रिझल्ट घेतल्याबद्दल.